हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या जल्लोषात साजरी. चौदा एप्रिल हा महामानव भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस. देशासह राज्यातील कानाकोपऱ्यातील गाव खेड्यात अतिशय हर्षोल्लासात जयंती साजरी केली जाते. चौदा एप्रिल जन्मदिवसापासून दीड ते दोन महिने विविध सांस्कृतिक प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. तसेच बाबासाहेबांच्या पुतळा स्मारक उभारून त्यांना अभिवादन केले जाते. दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शहापूर तालुक्यातील डोळखांब येथे भव्य जयंती साजरी करण्यात आली. त्यावेळी डोळखांब विभागातील समस्त भीम अनुयायांनी एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक स्तंभाची निर्मिती करून त्याचे उद्घाटन आर पी आय ज्येष्ठ नेते दिवंगत भगवान गायकवाड यांच्या पत्नी सामाजिक कार्यकर्त्या शारदाताई गायकवाड यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्तंभाची फीत कापून उद्घाटन करण्यात आले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यावेळी डोळखांब परिसरातील भीम अनुयायी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. त्याच त्याचबरोबर या ठिकाणी मेणबत्ती आणि अगरबत्ती दीप प्रज्वलना.